नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, महाविकास आघाडी या गठबंधनाचा काल परवाच्या विधानसभा निवडणुकीत अक्षरशः धुवा उडालाय, अक्षरशः धुवा उडालाय. म्हणजे या तीन पक्षापैकी कुठल्याही एका पक्षाला 28 आणि 30 आमदार निवडून आणता आले नाहीत, जे विरोधी नेता नेमण्यासाठी आवश्यक असतात. आणि या तीन पक्षांच्या आमदारांची बेरीज ही एकट्या एकनाथ शिंदे यांनी मिळवलेल्या आमदारांपेक्षाही कमी आहे बेरीज. आणि मग महाविकास आघाडीचा पराभव झाला, मग EVM पासून नेहमीचं रडगाणं सुरू झालं. म्हणजे आपला नाकर्तेपणा लपवायचा, आपण का पराभूत झालो, आपण का हरलो, हे सत्य स्वीकारण्यापेक्षा आणि त्याची कारणं शोधण्यापेक्षा दुसऱ्या कोणावर तरी खापर फोडत राहायचं, ही जी मानसिकता आहे त्याचा अनुभव ताबडतोब आला, ताबडतोब आला. पण प्रश्न असा आहे की आत्मपरीक्षण गेल्या 10 वर्षात काँग्रेस पक्षाने एकदाही केलेलं नाही. 2014 मध्ये सत्तेत असलेला पक्ष हा बघता बघता एका निवडणुकीत 44 इतक्या लोकसभा संख्येत खाली आला आणि त्याला 10 वर्ष विरोधी नेता सुद्धा होता आलं नाही, विरोधी नेतेपद मिळवता आलं नाही. 44 आणि 52 म्हणजे आवश्यक जे 55 संख्या असते कमीत कमी आमदारांची, खासदारांची, ती सुद्धा नव्हती. तरीही काँग्रेसला आत्मपरीक्षण करता आलेलं नाही. कारण आत्मपरीक्षण करणार कसं मित्रांनो, आत्मपरीक्षण करणार कसं? आत्मपरीक्षण केलं तर ज्याच्या डोक्यावर ठपका ठेवायला लागेल ते सत्य बोलावं लागेल, लिहावं लागेल. पोलीसच चोरी करत असेल तर तक्रार कोणाकडे करायची, अशी जी परिस्थिती असते नेमकी तीच काँग्रेसमधली परिस्थिती आहे. आणि म्हणून 2014च्या ऐतिहासिक दारुण पराभवानंतर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी माजी मंत्री ए.के. अँथनी यांच्या नेतृत्वाखाली एक अभ्यास समिती नेमली होती कारणं शोधायला. पण आजपर्यंत 10 वर्ष नाही, 3 निवडणुका संपून गेल्या, तरीही अँथनी समितीने काय कारणं शोधून काढली याचा अहवाल समोर आलेला नाही. तो बाहेर हळूहळू कोण कोण काय काय बोलतं, पण तरीही तो अहवाल जाहीर करण्याची काँग्रेसला हिंमत झालेली नाही. आणि हेच काँग्रेसच्या पराभवाचं खरं कारण आहे की आम्ही अभ्यास करणार, आम्ही निकालांचा अभ्यास करणार, कुठे चुकलो त्याचा अभ्यास करणार, आत्मपरीक्षण करणार, हे फक्त बोलत राहायचं, पण त्यापैकी काहीही करायचं नाही. आणि फारच कोणी खोदून खोदून विचारायला लागला तर निवडणूक आयोगावर खापर फोडायचं, निवडणूक मतदान यंत्रावर खापर फोडायचं, पण आपला नाकर्तेपणा ना तपासायचा, ना स्वीकारायचा, ना सुधारायचा. ही जेव्हा मनस्थिती असते तेव्हा मग तुमच्यासारख्या बुद्धू लोकांना फसवणारे लोक जमा होत असतात आणि ते तुम्हाला वाटेल ती कारणं सांगून, तुम्हाला आवडणारी कारणं सांगून तुम्हाला हातोहात उल्लू बनवत असतात. कारण तुम्हाला भाटगिरी, खोटं कौतुक ऐकायची सवय एकदा लागली की खरं ऐकायची हिंमत तुम्ही गमावता. आणि त्याच अवस्थेतून आज महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीतले तीनही पक्ष जात आहेत. काँग्रेस पक्ष असो, शरद पवारांचा राष्ट्रवादी गट असो किंवा उद्धव ठाकरे यांचा उबाठा शिवसेना पक्ष असो. लोकसभेत आपल्याला एवढं यश का मिळालं याचा किंचितही विचार करायला लागला नाही कोणाला, की बाबा का आपण असं काय पराक्रम केलेला नाही, हे स्वतःपुरतं तरी मान्य करायला पाहिजे ना. उद्धव ठाकरे यांनी काय अप्रतिम सरकार चालवलेलं नव्हतं. पत्रकारांना आणि मीडियाला सुपाऱ्या देऊन एक नंबरचा मुख्यमंत्री, एक नंबरचा मुख्यमंत्री, देशातला उत्तम मुख्यमंत्री असला डंका पिटून घेतला म्हणून तुम्ही उत्तम कारभार केला असं होत नाही. आणि याची कबुली खुद्द शरद पवार यांनी आपल्या विस्तारित आत्मचरित्रामध्ये देऊन टाकली की 2.5 वर्षात उद्धव ठाकरे फक्त 2च दिवस मंत्रालयात गेले किंवा 2.5ही वर्ष गेलेच नाही. मुख्यमंत्रीच सरकारच्या मुख्यालयाकडे फिरकत नाही. यापेक्षा एखादा मुख्यमंत्री किंवा ते सरकार नालायक असल्याचा आणखीन काय पुरावा असू शकतो मित्रांनो, काय पुरावा असू शकतो? पण हा असा डंका पिटायचा आणि मग तो डंका पिटणारे गोळा करायचे आणि मग ते जे खोटं बोलतात ते हळूहळू तुम्हालाच खरं वाटायला लागतं. जनता म्हणते की हे थापाबाजी करतायत, पण तुम्हालाच ते खोटं खरं वाटायला लागतं. आणि ते खरं समजून जेव्हा तुम्ही तुमचे निर्णय घेता किंवा वागायला लागता तेव्हा आपोआपच तुम्ही स्वतःहून तोंडघशी पडत असता.
ते लोक तुम्हाला तोंडघशी पाडतात आणि मग तुम्ही तोंडघशी पडलात की नाही नाही तुझं चूक नाही अशी समजूत घालावी लहान मुलाची, तसा प्रकार चालतो. तुम्हाला माहिती आहे, घरात आपण आपलं मूल लहान छोटं मूल असतं 1.5-2 वर्षाचं आणि ते चालतं, धडपडत पडतं, कुठेतरी टेबलवर आपटतं, त्याच्या हाताला पायाला काहीतरी लागतं आणि मग ते रडायला लागतं. बरं टेबलने मारलं तुला, हात रे, म्हणून टेबलाला आपण थप्पड मारतो, खुर्चीला आपण थप्पड मारतो आणि त्याची समजूत घालतो की त्याला शिक्षा केली. पण खुर्ची कोणाला मारत नसते, टेबल कोणाला मारत नसते, पण त्या बाळाची समजूत काढावी. तसे समजूत काढून महाविकास आघाडीच्या एकापेक्षा एक दांडग्या नेत्यांना उल्लू बनवणारे अनेक बुद्धिमंत, विचारवंत, ऍक्टिव्हिस्ट सध्या महाराष्ट्रात तयार झालेले. कधी ते निर्भय बनो नावाचा एक बोर्ड बनवतात आणि त्याच्यानुसार त्याच्या अंतर्गत काहीतरी भाषणं बिषणं करत यांना उल्लू बनवतात. मग कधी म्हणतात नाही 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 तुम्ही फारच चांगलं काम केलंय आणि तरी पक्ष फोडला तर हा गुन्हा आहे, हा घटनात्मक गुन्हा आहे, आपण सुप्रीम कोर्टात जाऊ, आपण हायकोर्टात जाऊ, आपण निवडणूक आयोगाकडे जाऊ. आणि या गुंत्यामध्ये उद्धव ठाकरे अडकून पडले आणि त्यांना ना कोर्टाकडून न्याय मिळाला आणि ना आता जनतेकडून न्याय मिळाला. कारण या भामट्यांच्या गोतावळ्यामध्ये निर्भय बनो, संविधान बचाव असल्या भामटेगिरी करणाऱ्यांच्या गोतावळ्यामध्ये उद्धव ठाकरे अडकलेले आहेत आणि काँग्रेसही अडकलेले आहे. आणि त्यामुळे सत्य त्यांच्यापर्यंत पोहोचू नये याची ते काळजी घेतात. आणि मग नुकसान झालं तरी नुकसान तुमच्यामुळे झालेलं नाही, दुसराच कोणतरी त्याला जबाबदार आहे म्हणून डोक्यात भरवतात. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडीचा पराभव झाला असला तरी तो महायुतीने केलाय हे मला अजिबात मान्य नाही. कारण महायुतीसाठी एवढा प्रचंड विजय सर्वाधिक सोपा करण्याचं काम महायुतीच्या भोवती घेरा घालून बसलेल्या अनेक भामट्यांनी केलं. जे निर्भय बनो म्हणून 170 सभा घेतल्या सांगत होते, यांच्या सभा घेण्यामुळे जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर हेच भामटे 10 वर्षापूर्वी आम आदमी पार्टीच्या प्रचारात फिरत होते, मेधा पाटकरांबरोबर दिसायचे, आणखीन कुठच्या केजरीवाल बरोबर दिसायचे. तेव्हा केजरीवालच्या सगळ्या उमेदवारांची डिपॉझिट का गेली होती? आज जे निर्भय बनोच्या गोतावळ्यातून पांडित्य सांगत गावोगावी फिरणारे निर्भय बनो म्हणून दिसतात ते केजरीवाल बरोबर पण होते. त्यांनी आतापर्यंत अनेक संघटना संस्था चालवलेल्या आहेत, त्यापैकी कुठली संस्था यशस्वीरित्या काही सार्वजनिक उपयुक्ततेचं काम करू शकली आहे का? कधीच नाही. हे आपलं नाकर्तेपण असतं ते जेव्हा यशस्वी ठरत नाही तेव्हा कुठच्या तरी सशक्त झाडावर बांडगुळासारखे चढतात, परोपजीवी ज्यांना म्हणतात, असे लोक ह्या गुटगुटीत कुठच्या तरी जनावराच्या पाठीवर बसून त्याचं रक्त शोषण करतात. तसे हे भामटे महाविकास आघाडीला सत्ता मिळाल्यानंतर गोचिडासारखे त्याला चिकटले होते. आणि आज जो महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालाय त्या पराभवाची सगळ्यात मोठी जबाबदारी उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा नाना पटोले यांची नाही, इतकी या भामट्यांची आहे. कारण या भामट्यांनी महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळ्या पक्ष आणि नेत्यांना भ्रमिष्ट अवस्थेत ठेवलं होतं की तुम्ही फार महान कार्य करत आहे आणि सगळी जनता तुमच्या मागे आहे, तुमचं सरकार गेलं तर जनतेमध्ये प्रचंड सहानुभूती आहे, त्या सहानुभूतीवरच तुम्ही प्रचंड बहुमत वगैरे मिळवाल, हा भ्रम टाका. लोकसभेतल्या भाजपच्या आणि संघाच्या उदासीनतेचा फायदा महाविकास आघाडीतल्या पक्षांना मिळाला आणि जे निवडणुकीत त्यांना यश मिळालं ते यांनी सांगितलं की आमच्यामुळेच मिळालं, धमक्या द्यायला लागले. निखिल वागळेपासून काय तो तुमचा विशंभर चौधरी पर्यंत, आमच्यामुळे तुम्हाला यश मिळालं आणि आम्हाला तुम्ही निवडणुका जिंकल्यावर विचारलं सुद्धा नाही, असे इशारे कोण देत होते आठवा. मग मी कोणाला भामटे म्हणतोय तुमच्या लक्षात येईल. असेच लोक आता परत नव्याने पुढे आलेत की हा निवडणुकीत जी काय राक्षसी बहुमत महायुतीला मिळालेलं आहे त्याविरुद्ध कोर्टामध्ये दाद मागितली पाहिजे, या निवडणुका रद्द करा आणि सगळ्या निवडणुका परत घ्या. अरे कोर्टामध्ये काम करता, वकील आहात, तर कोर्टामध्ये कशाच्या आधारावर खटले उभे राहतात, सुनावणी चालवली जाते, त्यामध्ये काही भक्कम सज्जड पुरावे आणावे लागतात, एवढं सुद्धा भान नाही. ते स्वतःला महान वकील म्हणून मिरवत असतात. जे कोर्टात कधी उभे राहिले नाहीत ते उल्हास बापट हे घटना तज्ज्ञ म्हणून मिरवत असतात. या सगळ्यांनी महाविकास आघाडीला जमीनदोस्त करून टाकले. निवडणुकीत उभा राहिलेला भाजपीय जनता पक्ष किंवा त्या भाजपच्या नेतृत्वाखालची महायुती समोर दिसली असेल आणि म्हणून ती जिंकली असेल. पण मित्रांनो, कुठल्याही लढाईमध्ये समोरच्या शत्रू कडून सोडली जाणारी हत्यारं, वापरली जाणारी हत्यारं यापेक्षा अधिक भेदक असतो तो आपल्या सेनेतला, आपल्या गटातला जो घातपाती असतो तो सर्वाधिक डेंजर असतो. कारण तो आपल्या शत्रूंचं काम सोपं करत असतो, आपल्याला आतून पोखरून काढत असतो आणि आपल्याला दुबळा आणि गाफील ठेवत असतो. जितके आपण गाफील असतो तितकं शत्रूचं काम सोपं होतं.
महाविकास आघाडीला निवडणुकांमध्ये पराभूत करणं आणि आपल्या ज्या काय राजकीय जबाबदाऱ्या आहेत आणि काय त्या कर्तव्य आहे त्यापासून दूर ठेवणं आणि गाफील ठेवणं हे काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांनी त्यांनी महाविकास आघाडीचा मूळ पराभव केलेला आहे. फक्त त्याचा फायदा जाता जाता महायुतीला मिळालेला आहे. आता पण मग एवढं सगळं झाल्यावर काय, आता आपण कोर्टात जाऊ. मला 2014च्या निवडणुकीची आठवण येते. 2014ची निवडणूक संपली आणि सगळ्या डाव्या पक्षांचा आणि सेक्युलर पक्षांचा दारुण पराभव करत नरेंद्र मोदींनी भारतीय जनता पक्षाला प्रचंड आणि थेट संपूर्ण बहुमत मिळवून दिलं. आणि त्यांचा 26 मे 2014ला शपथविधी होता. त्या दिवशी हिंदू दैनिकामध्ये शिव विश्वनाथन नावाचे एक सेक्युलर प्रोफेसर आहेत, सायकॉलॉजी वगैरे काय सोशिओलॉजी असे काहीतरी प्राध्यापक आहेत, त्यांचा एक लेख आला होता आणि त्या लेखाचं शीर्षक होतं how Modi defeated liberal like me. माझ्यासारखा सेक्युलर माणसाचा नरेंद्र मोदींनी कसा पराभव केला. आता लक्षात घ्या, हा शिव विश्वनाथन नावाचा माणूस हा कुठल्याही निवडणुकीत उभा नव्हता. मग मोदींनी यांचा पराभव करण्याचा विषय कुठे येतो? मोदींनी काँग्रेसचा पराभव केला होता, मोदींनी मुलायम सिंग मायावतीचा पराभव केला, मोदींनी अनेक इतर पक्षांचा पराभव केला, महाराष्ट्रात शरद पवारांचा पराभव केला. पण शिव विश्वनाथन नावाच्या लिबरल बुद्धिमंताचा पराभव मोदींनी केला नव्हता. याचं कारण शिव विश्वनाथन हा निवडणुकीला उभाच नव्हता. आणि जसा शिव विश्वनाथन उभा नव्हता तसेच असीम सरोदे नावाचे वकील, विशंभर चौधरी नावाचे विचारवंत, निखिल वागळे वगैरे सारखी संपादक पत्रकार मंडळी ही कुठल्याही निवडणुकीला उभी राहत नाहीत. पण आपणच मोदींशी लढतोय, आपणच भाजपशी लढतोय असा आव आणतात आणि मग त्यांच्या इशाऱ्यावर जे सेक्युलर पक्ष खेळायला लागतात, प्रत्यक्षात पराभव त्या सेक्युलर पक्षांचा होत असतो. आणखीन एक गोष्ट तुम्हाला 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतरची सांगतो. 2019चे निकाल लागले आणि भाजपला 303 जागा मिळाल्या. तेव्हा दिल्लीत अशा सगळ्या सोकॉल्ड सेक्युलर बुद्धिमंतांचं एक सेमिनार झालं होतं आणि त्यामध्ये बोलताना योगेंद्र यादव काय म्हणाले, काँग्रेस मस्ट डाय, काँग्रेस मेली पाहिजे.
का? यांना पाहिजे म्हणून आपलं सर्वस्वपणाला लावून काँग्रेसने लढायचं आणि काँग्रेसने भाजपला आणि मोदींना हरवायचं. आणि भाजपचा पराभव जर काँग्रेस करणार नसेल तर काँग्रेस मरावी ही यांची इच्छा आहे. म्हणजे काँग्रेस योगेंद्र यादवच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्थापन झालेला किंवा चालवला जाणारा पक्ष आहे का? मग काँग्रेस मस्ट डाय म्हणजे काय? आणि नंतर 2024च्या निवडणुका येता येता तेच योगेंद्र यादव काँग्रेसला संजीवनी देण्यासाठी राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये कित्येक मैल पायपीट करत चालत होते. ही माणसं किती दुटप्पी आणि भामटे आहेत त्याचा हा नमुना आहे. 5 वर्षापूर्वी काँग्रेस मरू दे म्हणायचं आणि मग काँग्रेसला परत जीवदान मिळावं म्हणून राबतो असं दाखवायचं. कधी शेतकऱ्यांचा नेता व्हायचं, कधी सेफॉलॉजिस्ट व्हायचं, कधी शाहीनबागमधल्या मुस्लिमांचा नेता व्हायचं, वाटेल त्या गोष्टी करतात. ही भामटेगिरी असते मित्रांनो. आणि अशा लोकांच्या नादी जेव्हा तुम्ही लागता तेव्हा तुम्हाला ब्रह्मदेव सुद्धा वाचवू शकत नाही. कारण जे तुमच्याशी दगाबाजी करत असतात, तुमची दिशाभूल करत असतात आणि तुम्हाला प्रत्यक्ष लढाईमध्ये, संघर्षामध्ये गाफील ठेवत असतात, ते तुमचं सर्वाधिक नुकसान करत असतात, जितकं समोरचा शत्रू सुद्धा तुमचं नुकसान करू शकत नसतो. भाजपचं नुकसान, सॉरी, काँग्रेस पक्षाचं नुकसान किंवा देशातल्या सगळ्या सोकॉल्ड सेक्युलर आणि पुरोगामी पक्षांचं नुकसान निवडणुकीतून किंवा अन्य राजकारणातून भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय संघ, स्वयंसेवक संघ करू शकलेला नसेल त्यापेक्षा प्रचंड नुकसान या सोकॉल्ड सेक्युलर बुद्धिमंत, विचारवंत, संपादक वगैरे मंडळी आहेत त्यांनी केलेलं आहे. कारण हे आपल्या चुकीच्या धोरणांचं, आपली चुकीची धोरणं आणि चुकीच्या आयडिया ह्या काँग्रेस किंवा सेक्युलर पक्षांच्या माथी मारतात आणि ही मंडळी काँग्रेसच्या पक्ष वगैरे त्यांच्या मागे धावत जातात आणि कुठच्या तरी खड्ड्यात जाऊन पडतात आणि परत हे नामानिराळे, आम्ही तुम्हाला मदत केली, काय उपयोग झाला वगैरे वगैरे वगैरे. यांच्या प्रचारामुळे जर महाविकास आघाडी लोकसभा जिंकली होती तर आता विधानसभा सुद्धा जिंकायला पाहिजे होती. का नाही जिंकली? कारण यांच्या कर्तृत्वाने काहीही होत नाही. मी पण म्हणू शकतो, मला अनेक जण म्हणतात भाऊ तुमचा व्हिडिओ इतका हे होता की त्याचा भाजपला फायदा झाला. मी सगळ्यांना सांगतो काही नाही, माझ्यामुळे कुठलाही फायदा कुठल्याही पक्षाचा होऊ शकत नाही. झालेला दिसत असेल तर तो योगायोग आहे, पण मी कुठलाही प्रयास कुठल्याही पक्षाने जिंकावं म्हणून केलेला नसेल तर त्याचं फुकटचं श्रेय मी का घेऊ? पण ही सगळी भामटे मंडळी तुम्हाला अशी दिसेल की ती आता बघा ना, आता लगेच महाविकास आघाडी तोंडघशी पडली, महायुतीला प्रचंड यश मिळालं, तर हे चालले चला आता कोर्टात. आता हे कोर्टात जाणार, त्याचा खर्च कोणी करायचा? तो खर्च कोणी करायचा? तो काँग्रेसला करावा लागेल, तो उद्धव ठाकरेंना करावा लागेल. म्हणजे यांना आपला पोरकटपणाचा जो खेळ आहे तो खेळायचा आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडीच्या विविध पक्षांनी आणि नेत्यांनी त्याचा खर्च उचलला पाहिजे, यासाठी हे सगळे खेळ चालतात. आता कोर्टात जाऊया. हे कोर्टात जाऊन करणार काय हा प्रश्न आहे मित्रांनो. त्या उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टात मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी जेव्हा सरोदेंना सांगितलं हा नाव तुम्ही आर्ग्यू करा, तर आर्ग्यू करता युक्तिवाद करता येत नव्हता. I am काय तो मी सहमत आहे कपिल सिब्बलशी म्हणून यांनी आपला युक्तिवाद गुंडाळला आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टात सुनावणीला जायचं म्हणून लोकांकडून वर्गणी काढून हे विमानाने वगैरे तिकीट काढून जातात लोकवर्गणीतून. भंपकपणा किती आहे बघा. मतदाराच्या इच्छा पायदळी तुडवल्या. अरे उद्धव ठाकरेंनी तुडवल्या होत्या. उद्धव ठाकरेंनी युतीला मिळालेली मतं होती ती मतदाराने नाकारलेल्या पक्षांसोबत जाऊन मतदाराच्या इच्छा पायदळी तुडवल्या, त्याचं समर्थन करायला उभे राहतात. तो मुद्दा इतकाच मित्रांनो की वरकरणी आपल्याला भाजपने इतकं मोठं यश मिळवताना महाविकास आघाडीला धूळ चारली असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते अर्धसत्य आहे. भाजपसाठी निवडणुका जिंकणं आणि महाविकास आघाडीला आतून पोखरून काढणं हे ज्यांनी केलं त्यांनी भाजपसाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण केलेलं आहे आणि त्याचा यथेच्छ फायदा भाजपने घेतला यात शंका नाही. पण ही असली भामटे मंडळी जर महाविकास आघाडीच्या गोटामध्ये नसती किंवा यांच्या घेऱ्यामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा नाना पटोले आणि काँग्रेस पक्ष, राहुल गांधी वगैरे अडकलेले नसते तर भाजपला इतकं चांगलं यश निदान महाराष्ट्रात नक्की मिळालं नसतं, नक्की मिळालं नसतं. हेच योगेंद्र यादव हरियाणात सांगत होते, काँग्रेस जिंकणार, काँग्रेसचं सरकार येणार. अरे फार मोठं महापूर येतोय, सुनामी येते काँग्रेसची आणि काँग्रेस भुईसपाट झाली. ही यांची अक्कल, हे यांचं आकलन, ही यांची बुद्धी आणि यांचे अंदाज.
आणि त्याचा खर्च, यांच्या मूर्खपणाचा खर्च तो काँग्रेसने महाविकास आघाडीने उचलावा ही यांची अपेक्षा आहे. जोपर्यंत असल्या टोळ भैरवांच्या आणि भामट्यांच्या तावडीतून सुटून आपल्या पायावर महाविकास आघाडीचे पक्ष आणि नेते स्वयंभूपणे उभे राहणार नाहीत आणि आपले स्वतःचे निर्णय घेणार नाहीत, तोपर्यंत महाविकास आघाडीला राजकारणात परत खंबीरपणे उभं राहता येणार नाही, निवडणुका लढता येणार नाहीत. कारण भाजपला शिव्या घालणारी अशी ही भामट्यांची खरी खुरी भाजपची बी टीम आहे, जी महाविकास आघाडी आणि पुरोगामी पक्षांच्या गोटामध्ये राजरोसपणे दिवसा ढवळ्या वावरत असते. यांनी महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत अत्यंत लाजीरवाणा दयनीय पराभव घडवून आणला. जिंकलं महायुती, पराभव महाविकास आघाडीचा झाला, पण भाजपने तो पराभव केलेला नाही, महायुतीने केलेला नाही, तर या सोकॉल्ड बुद्धिमंत सेक्युलर लोकांनी, भामट्यांनी त्या महाविकास आघाडीला जमीनदोस्त करून टाकले. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला अधिकाधिक सबस्क्राईब करा. नमस्कार.